कोलाड नाक्यावर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रसाददादा भोईर यांच्या सभेसाठी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, उल्काताई महाजन, नंदाताई म्हात्रे, किशोर सेठ जैन, समीर शेडगे, चंद्रकांत लोखंडे, कुलदीप सुतार आणि अनेक शिवसैनिक उपस्थित होते. प्रसाददादा भोईर यांनी आपल्या भाषणात रोजगार, रस्ते, पाणी प्रश्न या समस्यांवर भर देणार असं सांगितलंय.
दादा, तुम्ही आता जो प्रचार करताय, नवतरुणांचा आणि नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
एकशे एक्क्याण्णव पेण सुधागड रोहा मतदारसंघाकरिता येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक होऊ घातली. त्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार अधिकृत मशाल या चिन्हावर मी निवडणुकीला सामोरं जातो. मत प्रचाराकरिता मी गावोगावी, खेडोपाडी, गल्लोगल्ली प्रचार करत असताना एकच गोष्ट प्रमुख प्रामुख्याने ध्यानात येते, म्हणजे या मतदारसंघाला बदल हवा आहे. या मतदारसंघातील प्रत्येक समाज घटकाला या मतदारसंघामध्ये बदल हवा आहे आणि विशेषतः तरुणाईची या मतदारसंघामध्ये रोजगाराविषयक जी काही उद्विग्नता आहे ती अनेक वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून देखील इथल्या तरुणाईला रोजगार उपलब्ध करून देण्याकरता, त्यांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्याकरिता इथलं नेतृत्व कमी पडलं आणि त्याचंच द्योतक आहे की आज वाढता पाठिंबा माझ्या बाजूने उभा राहतोय आणि माझ्याकडून लोकांच्या फार अपेक्षा आहेत, विशेषतः तरुणाईच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत, त्याची मला पूर्णतः जाणीव आहे आणि त्याच जबाबदारीची जाणीव बाळगून मी निश्चित सांगतो की त्या मतदारसंघातील प्रत्येक समाज घटकाला, विशेषतः तरुणाईला न्याय देण्यासाठी माझ्या परीने जे, जे काही प्रयत्न होतील ते सर्वतोपरी प्रयत्न करण्यासाठी मी कटिबद्ध असेल.
तुमचे पुढील विजन काय असतील?
त्या मतदारसंघातील प्रत्येक जेव्हा मी प्रचार सभा आयोजित करत असतो किंवा प्रचार सभेमध्ये माझं विचार मांडत असतो, त्या माध्यमातून मी शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, आदिवासी विकास, इतर मानव निर्देशांक या विकासाबद्दल नेहमी बोलत असतो. रस्ते, पाणी, वीज या तर मूलभूत गरजा झाल्या. त्यांच्या बाबतीत तर प्रत्येक तिथल्या नेतृत्वाचं किंवा राजकीय पुढाऱ्यांचं कर्तव्यच असतं की या समस्या लोकांच्या सुटल्या पाहिजे. परंतु हे जे शिक्षण, आरोग्यासारखे प्रश्न आहेत या संदर्भात एक विजन असणं गरजेचं असतं की आपण या आपल्या तरुणाईला, या पिढीला कोणत्या दिशेने घेऊन जाणार आहोत हे आपण लोकांना जोपर्यंत समजावून सांगतो आणि त्यांना त्या माध्यमातून त्यांच्या आशा आकांक्षा आपण एका सकारात्मक दिशेने घेऊन जातो आणि तेच विजन मी आज मतदारसंघापर्यंत मांडत आहे आणि तेच विचार सर्व तरुणाईला पटत आहेत, त्यांना रुचत आहेत आणि म्हणूनच हा वाढता पाठिंबा.